कोपर्डे हवेली गटातून अपक्ष उमेदवारी लढवणाऱ्या सौ. विद्याताई रामकृष्ण वेताळ यांच्या प्रचाराचा शुभारंभ कोपर्डे हवेली येथील सिद्धनाथ मंदिरात संपन्न झाला. रामकृष्ण वेताळ यांच्यावर प्रेम करणारे कोपर्डे हवेली गटातून हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कोपर्डे हवेली गटासह संपूर्ण कराड उत्तरच्या विकासासाठी हक्काच्या उमेदवार म्हणून विद्याताई रामकृष्ण वेताळ यांच्याकडे मतदारांचा कौल वाढलाय. आज प्रचार शुभारंभ करून या निवडणुकीसाठी महत्त्वाची भूमिका रामकृष्ण वेताळ यांनी व्यक्त केली.
सिद्धनाथाच्या नावात, जोगेश्वरीच्या नावात, घोड्याच्या नावात, हत्तीच्या नावात.
सिद्धनाथाच्या नावाने.